पंतप्रधान narendra modi आज मुंबईमध्ये येणार आहेत आणि पंतप्रधान मोदींच्या हस्ते पालिकेच्या काही महत्त्वाच्या प्रकल्पांचं भूमिपूजन होणार आहे. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पातील जुळ्या बोगद्याचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून हा बोगदा जातोय आणि संध्याकाळी पाच वाजता भूमिपूजन कार्यक्रम होणार आहे. गोरेगाव येथील नेस्को एक्झिबिशन सेंटरमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तर गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पांतर्गत गोरेगाव येथील चित्रनगरी ते पूर्व उपनगरातील मुलुंड येथील खिंडीपाड्यापर्यंत आणि भूमिगत बोगदा या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. तर वाहतूक कोंडी फोडण्यासाठी मुंबई पालिकेनं गोरेगाव मुलुंड जोड रस्त्याचं काम हाती घेतलंय आणि हा प्रकल्प चार टप्प्यात पूर्ण केला जातोय. तर या गोरेगाव फिल्म सिटी खिंडीपाड्यापर्यंतच्या बोगद्याचं काम वेळेत पूर्ण करण्याचं आव्हान पालिकेसमोर आहे आणि या कामाचं आता भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच मुंबईकरांना निर्जंतुकीकरण केलेलं पाणी भांडूप संकुलातील जलशुद्धीकरण केंद्रातून उपलब्ध पुरवलं जातं. या केंद्राचं आयुर्मान संपुष्टात येत असल्यामुळे ते नव्यानं बांधण्यात येणार आहे. याचंही भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे.